आमदार निलेश राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्यात झालेल्या ट्विटर जुगलबंदीबाबत आज आमदार निलेश राणे यांनी भाष्य केलं. हा एका भावानं दुसऱ्या भावाला बोललेला विषय होता. नितेश माझा लहान भाऊ आहे, त्याने मला बोलायचा अधिकार दिला आहे, पण नंतर मी ते ट्विट काढून टाकलंय. यापूर्वीसुद्धा मी उबाठाबाबतची सुद्धा ट्विट काढून टाकली आहेत. आपल्याला महायुतीबाबत विचार केला पाहिजे. पाहूयात आमदार निलेश राणे नेमकं काय म्हणालेत.
मला असं वाटलं मेसेज गेला आहे आणि उगाच नको होतं मला, मी काढून टाकलं. असे अनेक ट्विट मी अगोदर पवार साहेबांबद्दल केलेले, नंतर काढले आहेत. अगोदर इवन उबाठावर केलेले, नंतर काढलेले आहेत. आणि आपल्याला महायुतीमध्ये सगळं चांगलं पाहिजे, त्याच्यासाठी एक हक्क आहे माझा, त्या हक्कानुसार मी बोललो. त्याच्यामध्ये काय एवढं काय टोकाचं काय तुम्ही विचार करण्यासारखं काही नाही. सहज होतं आणि ते सहज झालं, त्याच्यामध्ये एवढं काय नाही. माझा भाऊ आहे, माझा हक्क मी समजतो, त्यांनी मला तेवढे अधिकार दिलेत, त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे. नेहमीच राहिलो आहे. मी व्यासपीठावरून बोललेलो आहे की मला जेवढा नितेश वडिलांप्रमाणे रिस्पेक्ट देतो त्या अधिकारामुळे मी बोललो आणि मी इथे होतो म्हणून, नाहीतर जर समोरासमोर असतो तर मी बोललो असतो. आणि हे सगळं चांगलं राहावं. बघा, आज परिस्थिती एवढी चांगली आहे जिल्ह्यामध्ये किंवा इवन राज्यामध्ये, स्पर्धक तसा नाही आहे. आपण ह्या सगळ्या निवडणुका आरामात जिंकू शकतो, पण ते आपल्यामध्ये युनिटी, आपल्यामध्ये एक संघता, एक वाक्यता ही सगळी आपल्यामध्ये पाहिजे. नितेशचंही काही वेगळं म्हणणं नाही आहे, तेच आहे. फक्त कुठे काही गोष्टी वर खाली झाल्या असतील त्या दुरुस्त करूया आणि एक संघतेने आपण ह्याचा मार्ग काढू आणि तो निघणारच आहे. त्याच्यामध्ये काय वेगळं नाही, कारण का निवडणुका जिंकणं महत्त्वाचं. उगाच उबाठाला काही ह्या विषयामध्ये फायदा घेण्यासारखं काही नाही. एका भावाने दुसऱ्या भावाला बोललेला एक विषय होता.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.